GR Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांच्यासाठी आत्ताच्या घडीची एक मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. नवीन वर्षामध्ये सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना अतिशय महत्त्वपूर्ण असं गिफ्ट मिळणार आहे. काय आहे ही बातमी आणि या बातमीचा फायदा राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये नवीन वर्षामध्ये आणखीन 5% वाढ लागू करण्यात येणार आहे. आताच्या नवीन अपडेटनुसार माहे जानेवारी 2024मध्ये महागाई भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात येणार असून यासाठी AICPI निर्देशकांच्या माहितीनुसार निर्देशकांचा आकडा जो आहे तो 138.4पर्यंत पोहोचलेला आहे आणि सदर आकडेवारी ही माहे ऑक्टोबर 2023पर्यंतच जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजेच माहे जुलै ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये AICPI निर्देशांकामध्ये 0.9 अंकाची वाढ झालेली आहे. सदर ऑक्टोबरपर्यंतच्या 138.4 अंकाच्या वाढीनुसार महागाई भत्त्यामधील वाढ ही 49.8 इतकी होईल. म्हणजेच माहे नोव्हेंबरमधील AICPIच्या निर्देशांकानुसार DA हा 50% होईल. तर माहे डिसेंबर महिन्यातील आकडेवारी जाहीर झाल्यानंतर नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यात AICPI निर्देशांकामध्ये 1.50 अंकाची वाढ झाल्यानंतर महागाई भत्त्याचा दर निश्चितच 50.60%पर्यंत पोहोचेल. म्हणजेच सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनधारकांच्या माहे जानेवारी 2024मध्ये महागाई भत्ता जो आहे तो एकूण 51% होईल. जुलै 2023पासूनची AICPIची आकडेवारी जी आहे ती आपण समोर पाहता. याच्यामध्ये जुलै 2023मध्ये AICPI 139.7 होता आणि DA वाढ 47.15% होती. ऑगस्टमध्ये 139.2 AICPIची आकडेवारी होती आणि DA जी वाढ आहे ती 47.15 होती. तसंच सप्टेंबरमध्ये 137.5 आणि DA वाढ 48.54 झाली. ऑक्टोबरमध्ये AICPIची वाढ 138.4 झाली आणि DA वाढ जी आहे ती 49.8 इतकी झाली. नोव्हेंबरमध्ये तसंच 49.69% DA वाढ झाली आणि डिसेंबरमध्ये 50.60% DA वाढ झाली. त्यामुळं महागाई भत्त्यामध्ये निश्चितच सरकारी कर्मचाऱ्यांना 5% वाढ मिळणार आहे आणि यावेळी लोकसभेच्या निवडणुका मार्च एप्रिलमध्ये जाहीर झाल्यानं DAमधील वाढ ही माहे जानेवारीमध्येच विलंब न करता केंद्र सरकारकडून लागू करण्यात येईल आणि केंद्र सरकारकडून ही वाढ लागू झाल्यानंतर पाठोपाठ लगेचच राज्य सरकार ही वाढ जी आहे ती राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना लागू करेल.
तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. अर्थातच DA 50% झाल्यानंतर फिटमेंट फॅक्टरमध्ये सुद्धा बदल होईल आणि इतर जे सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणारे भत्ते जे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा नक्कीच वाढ होणार आहे. त्यामुळं कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं येणारं वर्ष हे अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, आनंदाचं असणार आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या शासन निर्णयासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.